नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव बिडवे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी पुत्र या चॅनलमध्ये. आज आपण काल आपण पाहिलं होतं आंतरजातीय विवाह योजना 2026. आज आपण पाहणार आहोत विहीर अनुदान योजना. तर मागेल त्याला विहीर अनुदान योजना 4 लाख रुपये या योजनेद्वारे सरकार आपल्याला महाराष्ट्र सरकार देणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने नुकताच मागेल त्याला विहीर अनुदान योजना जाहीर केली आहे. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांना 4 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. या व्हिडिओमधून मागेल त्याला विहीर अनुदान योजनेबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. महाराष्ट्र विहीर अनुदान योजना काय आहे, विहीर अनुदान योजनेसाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा इत्यादी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मनरेगा अंतर्गत राज्य सरकार लवकरच राज्यात विहीर अनुदान योजना राबवणार आहे. नुकताच झालेल्या भूजल सर्वेक्षणाप्रमाणे राज्यात अजूनसुद्धा 3,90,000 विहिरी खोदणे शक्य आहे. विहीर अनुदान योजना महाराष्ट्र 2026साठी अर्ज करण्यास सुरुवात झाली असून राज्यातील सर्व शेतकरी विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज करून या योजनेचा फायदा घेऊ शकतात. यावर्षी सरकारकडून 4 लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार योजना हमी योजनेअंतर्गत मनरेगा सिंचन विहिरीची कामे करताना अधीनस्थ कार्यालयास येत असलेल्या अडचणी दूर करण्याच्या अनुषंगाने सिंचन विहिरी संदर्भात पुढील सुधारित मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. लाभधारकाची निवड प्रक्रिया. मनरेगा अधिनियमाच्या परिशिष्ट कलम 1 नुसार 1(4 मधील तरतुदीनुसार खालील प्रवर्गासाठी प्राधान्यक्रमाने सिंचन सुविधा म्हणून विहिरीची कामे राज्य सरकारकडून अनुज्ञेय आहेत. अनुसूचित आणि भटक्या जमाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, विमुक्त जाती आणि जमाती, स्त्री प्रमुख असलेली कुटुंबे, विकलांग शेतकरी कुटुंब, इंदिरा गांधी आवास योजनेखालील लाभार्थी, सर्व सीमांत शेतकरी, याच्यामध्ये 2.5 एकरपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेले कुटुंब, अल्पभूधारक शेतकरी, 5 एकरपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेले कुटुंब. विहीर अनुदान योजनेसाठी पात्रता. विहीर अनुदान योजना 2026चा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्याकडे किमान 0.40 हेक्टर क्षेत्र सलग असावे. म्हणजे कमीत कमी 1 एकर क्षेत्र सलग असायला पाहिजे. आधीच अस्तित्वात असलेल्या पेयजल स्रोतच्या 500 मीटरच्या परिसरात विहीर घेण्यास प्रतिबंध घालण्यात आलेले आहेत. म्हणजे 500 मीटरमध्ये विहीर घेता येणार नाही तुम्हाला, असा प्रतिबंध आहे. लाभ घेणाऱ्या शेतकऱ्याकडे एकूण क्षेत्रफळाचा सातबारा असावा. लाभ घेणारा शेतकरी जॉब कार्ड धारक असावा. विहीर अनुदान योजनेचा लाभ घेणारा शेतकरी महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असावा. विहीर अनुदान योजना आवश्यक कागदपत्रे काय काय त्याच्यासाठी? संपूर्ण क्षेत्रफळाचा सातबारा, पासपोर्ट आकाराचा फोटो, जॉब कार्ड आणि मोबाईल नंबर. व्हिडिओमधली माहिती कशी वाटली मित्रांनो? व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.